नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लग्नात बदनामी होईल या भीतीनं मित्राची हत्या करणारा नवरदेव गजाआड, बीड एलसीबीची कारवाई. पाटोदा तालुक्यातील डोंगरदेवी दगडवाडी शिवारात सोमवारी सकाळी रक्ताच्या थारोळ्यात सापडलेल्या चांद उर्फ गुड्डू तांबोळी वय तीस याच्या निर्घृण हत्येचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. धक्कादायक बाब म्हणजे चांदचा मित्र आतिक तांबोळी यानेच दीड लाख रुपयांच्या वादातून ही हत्या केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी त्याला मध्यरात्री बीड शहरातून बेड्या ठोकल्यात. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार मृत चांद याच्या आरोपी आतिककडे एक लाख पन्नास हजार रुपये होते. तो या पैशांचा सतत तगादा लावत होता. विशेष म्हणजे आरोपी आतिक याचे सोमवारीच लग्न होणार होतं. पैसे दिले नाहीत तर तुझ्या लग्नात येऊन गोंधळ घालेन अशा इशारा चांदने दिला होता. यामुळे चिडलेल्या आणि लग्नात बदनामी होईल या भीतीने ग्रासलेल्या आतिकनं रविवारी रात्री चांदला गाठलं आणि दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या केली. सोमवारी सकाळी घटना उघडकीस येताच परिसरात दहशतीचं वातावरण होतं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. उपनिरीक्षक श्रीराम खटावकर व त्यांच्या पथकानं तांत्रिक माहितीच्या आधारे अवघ्या चोवीस तासात आरोपी आतिक तांबोळीला बेड्या ठोकल्या. चांद रविवारी बीडला आला होता, तेव्हापासून ते बेपत्ता होता. त्याने पुतण्याला फोन करून गाडी हॉटेलवरून घेऊन जा, मला उशीर होईल असं सांग- सांगितलं होतं. ही त्याची शेवटची विचारपूस ठरली. ज्या मित्राच्या लग्नासाठी सर्व तयारी झाली होती, त्याच मित्राने दीड लाखांसाठी चांदचा काटा काढल्यानं रायमोहा परिसरात हळहळ व्यक्त होते.